रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत सांगली येथील ज्येष्ठ पत्रकार माननीय हरीश यमगर या ठिकाणी उपस्थित आहेत. गेले तीस ते चाळीस वर्षे वृत्तपत्राच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयाची त्यांनी मांडणी केलेली आहे. संपूर्ण सांगली जिल्ह्यासह सांगली जिल्ह्यातील प्रत्येक गाव खेड्यापर्यंत त्यांची संपूर्ण त्यांना माहिती आहे. गेल्या अनेक वर्षापासून राजकारणामध्ये वेगवेगळ्या विषयाची माहिती संकलन करत जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे स्वर्गीय आर आर पाटील, स्वर्गीय पतंगराव कदम यांच्यासह राज्या द राज्यातील अनेक जे राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी आहेत त्यांचे अगदी जवळून त्यांचे संबंध आहेत. वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये ते काम करत आहेत. सध्या दैनिक महाराष्ट्र टाइम्सचे सांगली जिल्हा प्रतिनिधी म्हणून सध्या ते काम करत आहेत. सांगली लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळीनिमित्त आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. माझ्यासमवेत ते उपस्थित आहेत. यमगर साहेब नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. सांगली लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. महायुतीकडून खासदार संजय काका पाटील यांना पुन्हा तिसऱ्यांदा उमेदवारी दिलेली आहे. शिवसेनेकडून डबल केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. मात्र काँग्रेस पक्षाचा तीव्र विरोध या ठिकाणी आहे. जिल्ह्यातील संपूर्ण काँग्रेस दिल्लीमध्ये धडक मारून आलेली आहे. मात्र अद्याप तो निर्णय झालेला नाही. त्यामुळं काँग्रेस पक्षाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी अजून अद्याप प्रचार सुरू केलेला नाही. याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
सांगली लोकसभा मतदारसंघावर काँग्रेसनं दावा केलेला आहे. हा दावा काही बिनबुडाचा किंवा काही असा नाही आहे. तो दावा अगदी अतिशय रास्त आहे. सर्वसाधारणपणे निवडणुका सार्वजनिक सुरू झाल्यापासून म्हणा किंवा एकोणीसशे बासष्टपासून म्हणा, या मतदारसंघात कायम काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं आहे. सर्वसाधारणपणे एकोणीसशे ऐंशीपासून की ज्यांनी या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून चार वेळा प्रतिनिधित्व केलं ते माननीय वसंतदादा पाटील, पद्मभूषण वसंतदादा पाटील यांच्या घरातच घरातलाच उमेदवार एकोणीसशे ऐंशीपासून स सलग दोन हजार चौदापर्यंत या लो लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आलेलं आहे. ते प्रतिनिधित्व अगदी निर्विवाद आहे. त्याच्या अगोदरची ही या मतदारसंघाची काँग्रेसबद्दल खासियत सांगायची असेल तर आणीबाणीच्या काळात श्रीमती इंदिरा गांधींचा काँग्रेस पक्षाचा देशभर हार झाली किंवा पडाव झाला, पण त्यावेळीसुद्धा सांगलीचा खासदार हा काँग्रेसचाच निवडून आलेला होता.
काँग्रेसनं साथ दिली होती त्यावेळेला
हां, ते काँग्रेसनंच, आणि त्यामुळं काँग्रेसनं हा नेहमी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. तो मोदी लाटेत एकदा दोन हजार चौदाला पराभूत झाला. ते काँग्रेसचा उमेदवार माजी केंद्रीय मंत्री वसंतदादांचे नातू प्रतीक पाटील यांचा पराभव झाला आणि त्यानंतरच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये काही अंतर्गत मतभेद किंवा हितशत्रू असतात, याच पक्षातनं दुसऱ्या पक्षात जाऊन स्वतःचं हे मानणारे लोक आहेत, त्यांनी आणि पक्षातील काही दादा घराण्याच्या विरोधातल्या लोकांना हाताशी धरून हा मतदारसंघ माजी खासदार राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी पक्षाला द्यावा लागला.
प्रतीक पाटील हा
पण त्या दिला गेला, त्यात ते सक्सेस झाले, तरीसुद्धा स्वाभिमानी पक्षाला उमेदवार नव्हता. तर त्यावेळीसुद्धा वसंतदादांचे दुसरे नातू विशाल पाटील यांनी स्वाभिमानी पक्षाचं बॅट चिन्ह घेऊन हे मैदान रंगवण्याचा प्रयत्न केला. त्यांना साथ मिळाली, दुसऱ्या नंबरची मतं मिळाली, पण त्यांचा पराभव झाला. हात चिन्ह हे त्यावेळेला काँग्रेसचं पारंपरिक किंवा जनतेच्या जनमनात असलेलं चिन्ह नसतानाही त्यांनी ती लढत दिली. त्यावेळी भारतीय जनता पक्षानं आपल्या उमेदवाराचा टिकाव लागणार नाही असं अगोदरच कदाचित त्यांच्या लक्षात आलं असावं आणि त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून धनगर समाजाचं नेतृत्व करणारे जे गोपीचंद पडळकर आहेत यांच्या माध्यमातून उमेदवारी पुढं आणली आणि जी काही नाराज मतं होती ती सरकारविरुद्ध असतील किंवा त्यावेळच्या विद्यमान खासदारांच्या विरोधातली असतील, ती थेट विरोधी पक्षाला म्हणजे विशाल पाटील किंवा काँग्रेसला किंवा अदर काँग्रेस आघाडीला मिळू नयेत म्हणून त्यांनी तो केलेला प्रयत्न सक्सेस झाला आणि त्यावेळी बी जे पीचा उमेदवार विजयी झाले.
निवडून आला.
संजय काका हे सलग दुसऱ्यांदा विजयी झाले आणि विशाल पाटील यांचा पराभव झाला. आता परत जागेंचा प्रश्न आल्यानंतर कोणालाही स महाराष्ट्रभर सगळ्यांना सर्वांना माहीत होते की सांगली ही काँग्रेसची पारंपरिक आणि ती काँग्रेसला दिली जाणार आहे असं सर्व चर्चेत असताना विशाल हां विशाल पाटील त्या दृष्टीनं आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा सांगितले होते की आमचे उमेदवार पुढचे विशाल पाटील असते.
तसं तयारी पण विशाल पाटलांनी गेल्या अनेक दिवसापासून केली होती,
इतकं ते असं भरीव त्यांनी रचना करत आले असताना अचानक अजून महाविकास आघाडीचं जागा वाटप कोणी घोषित करण्याऐवजी किंवा अधिकृत शिक्कामोर्तब त्याच्या होण्याच्या पूर्वीच शिवसेनेनं या ठिकाणचा उमेदवार घोषित केल्यामुळं आणि पुन्हा शिवसेना घोषित करून वाटलं होतं की पुन्हा शिवसेना ज्यावेळी खरोखर जागा वाटप होईल त्यावेळेला बदल होईल, पण अजूनही शिवसेना ही जागा आमच्याकडेच राहणार याच्यावर ठाम असल्यामुळं हा पेस मोठा निर्माण झालेला आहे.
त्यावेळी बदल होईल.
याच्यात एकच आहे, काँग्रेसमधल्या कोणालाही वाटलं असतं की ही जागा दुसऱ्याला द्यावी वरिष्ठ नेत्यांपैकी, तर तसं कुठेही दिसत नाही, कारण वरिष्ठ स्थानिकपासून दिल्लीपर्यंत सर्व काँग्रेसचे वरिष्ठ नेते अजूनही ठामपणे सांगतायत की सांगलीची जागा ही काँग्रेस लढवणार आणि काँग्रेसकडे असणार.
तसा मूळ डबल केसरी चंद्रहार पाटील तसे काय मूळ शिवसेनेचे नाहीत. पूर्वी त्यांनी जिल्हा परिषद सदस्य होते, त्यानंतर काही वर्षे ते राजकारणात नव्हते. अचानक त्यांनी जाऊन शिवसेनेत प्रवेश केला, त्यानंतर तिकडे घोषणा झाली. ह्या मागचं गोड गुपित काय
यांच्या मागचं गोड गुपितच सगळ्यांच्या चर्चेचा विषय बनलेला आहे आणि ज्यांच्या दिशेनं ते बोट दाखवलं जातं किंवा अंगुली निर्देश केला जातो की ह्या सर्व ह्याचा करता करिता कुठून आहे आणि कोण करतंय, त्याची चर्चा इतकी वाढलेली आहे सोशल मीडियाच्या मीडियाच्या माध्यमातून चर्चेतून. त्यामुळे ज्यांच्याकडे बोट दाखवलं त्यांनी तो त्यांच्याकडे बोट आलं हे गृहीत धरून त्यांनी त्याचा खुलासा करण्याचा प्रयत्न केला आहे.
केलाय?
त्यामुळे कोण आहे काय आहे हे याच्यावर आलेलं आहे. आणि कुठेही चर्चेत नसताना चंद्रहार पाटील हे डबल महाराष्ट्र केसरी एकदा जिल्हा परिषदचे सदस्य होते, पण ते डबल महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर एखाद्या स्पोर्ट्समनला किंवा एखाद्या खेळाडूला, चांगल्या व्यक्तीला एक मान मिळावा म्हणून राष्ट्रवादीने त्यांना जिल्हा परिषद सदस्यत्व दे दिलं होतं किंवा त्यांना होण्याची संधी दिली होती.
हो,
याचा अर्थ ते राजकारणी आहेत, कायम निवडणुका लढवत होते किंवा काही करत होते असा त्याचा आधी अजिबात अर्थ नाही. त्यावेळी सुद्धा ते आले ते केवळ दहा मतांनी निवडून आलेले होते.
अगदी काटावर निवडून आले ते.
हा काय पण मान दिला होता त्यांना. त्याच्यानंतर ते पुन्हा कुठेच नव्हते आणि त्यांनी मग त्यांना कुठून मधून काय सुचलं माहीत नाही. त्यांनी मी लोकसभा लढवणार, अपक्ष तर लढवणार, मग बैलगाडा शर्यती, रक्तदान शिबिर असं त्यांनी ते सुरू केलं. आणि त्यांनाही अज्ञात कुठलाही पक्ष आपल्याला उमेदवारी देईल हेही त्यांच्या ध्यानीमनी नव्हती, कारण त्यांनी अपेक्षेचीच तयारी करत होते. पण त्यांना कोणी सुचवलं, ते वंचितकडे जाऊन आले. प्रकाश आंबेडकरांनी त्यांना सांगितलं ठीक आहे आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. दुसऱ्या वेळेला भेटले, त्याच्यानंतर म्हटले ठीक आहे बघू. त्याच्यानंतर त्यांनी चंद्रहार पाटलांनी स्वतः म्हणायला सुरुवात केली की मला वंचितची उमेदवारी मिळणार आहे किंवा वंचितनं मला उमेदवारी दिली आहे. आणि अचानकच कोल्हापूरची जागा जी छत्रपती शाहू महाराजांना सर्व पक्षीय हे आहेत की सर्व पक्षीय उमेदवार असावा म्हणून त्यांची निवड झाली आणि त्यांच्याकडे तो विषय ठेवला की तुम्ही कुठल्या चिन्हावर लढणार ती तुमची चॉईस आहे.
सर्व पक्षाने सोडले ते,
तर त्यांनी त्यामध्ये काँग्रेसचे चिन्ह हात मला चालेल आवडेल असं करून तो निवडलेलाही आहे. त्यामुळे ती जागा काही काँग्रेसनं त्यांना दिली आणि त्या बदल्यात शिवसेनाला चांगलं दिली असा कुठलाही चर्चा नाही, कारण दोन्ही जिल्ह्यातल्या नेत्यांनी त्याच्यावर स्पष्ट केलेलं आहे. सतेज पाटील यांनीही सांगितलं अटी घातलेली नव्हती.
तसे अटी घातली नव्हती काय?
का हिने आपसूक सांगली जी आमची समजली ते माहीत नाही. आणि त्याच्यावर घोषणा आणि चंद्रहार पाटील गेले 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 उमेदवारी गेले घे घेतली असे पहिल्यांदा एकदा झालं, आत्ता भेटले, पुन्हा चार दिवसमध्ये गॅप पडला आणि चार दिवसांनी पुन्हा चंद्रहार पाटील मातोश्रीवर आता पोहोचणार असं जी काय झालं. आणि तिथं ते सांगलीचा एक मर्द मी लोकसभेत पाठवत आहे असं हे केलं त्यांनी. आणि तिथून सुरू झालं ती संजय राऊत आमचे खासदार आहेत ते म्हणले अब की बार चंद्रहार, आणि तिथून ते हां ते जाहीर केल्यासारखं केलं.
ते जाहीरच करून टाकले आणि मिरजेच्या सभे सभेमध्ये त्यावरती शिक्कामोर्तब झालं
मिरजेच्या सभेत तर त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं.
शिक्कामोर्तब झालं हां.
अजूनही त्यातून वाटत तर अजूनही शिवसेना ठाम आहे की आम्ही तो विषय संपलेला आहे व तो कोणत्या वरिष्ठ नेत्यांनी काँग्रेसच्या ती जागा त्यांना दिली, ती कुठं ठरलं याचं मात्र काय अजून पुढं आलेलं नाही. आणि काँग्रेस ही जागा कोणत्याही परिस्थितीत लढवणार याच्यावर अद्याप तरी ठाम आहे. दिल्लीतल्या निर्णयाकडं सर्वांची
दिल्लीमध्ये सांगली जिल्ह्याचे जे सध्या विद्यमान माजी मंत्री होते विश्वजित कदम, त्यानंतर आमचे जतचे आमदार व सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष होते काँग्रेसचे, त्यानंतर पृथ्वीराज पाटील, स्वतः विशाल पाटील दिल्लीमध्ये जवळजवळ तीन चार दिवस तळ ठोकून होते.
विक्रम सावंत,
त्यांनी मल्लिकार्जुन खरगे यांना भेटले, त्यानंतर वरिष्ठ वेणुगोपालला भेटले, वरिष्ठ लोकांना भेटले आणि तिथून त्यांना काहीतरी शब्द दिला असणार
हो, वेणुगोपाल यांना त्यांना संकेत दिलेत असं
किंवा मैत्रीपूर्ण लढत करण्याचे एक सध्या वारं सुरू आहे, याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
त्यांना दिल्लीतून असा शब्द मिळाल्याचं आमच्या कानावर आलेला आहे किंवा त्यांनी सांगितलेलं आहे की तयारीला लागा. ज्यावेळी काँग्रेससारखा इतका मोठा पक्ष अशा प्रकारची सूचना देतो तयारीला लागा, त्या अर्थी त्या नेत्यांनी काहीतरी ठरवलं असेल आणि काँग्रेसची आत्तापर्यंतची एक नीती असेल किंवा पद्धत असेल, कार्यपद्धती, स्ट्रॅटेजी आहे अशी की वरिष्ठ जोपर्यंत कुठलं स्पष्ट भूमिका घेत नाहीत तोपर्यंत ते इतर नेते कुणी बोलत नाहीत.
किंवा स्ट्रॅटेजी असेल
त्यामुळं काही लोकांचं मतदारसंघात आम्ही फिरतो त्यावेळेला काही जण म्हणतात मग विशाल पाटील जोर का करत नाहीत, भेटीगाठी घेणं, लोकांचा प्रचारात जाणं असं का करत नाहीत. तर मी त्यांना असं सांगितलं, काँग्रेसची एक पद्धत आहे की वरिष्ठांनी जोपर्यंत आदेश देत नाहीत स्पष्टपणे तोपर्यंत स्वतःहून काही करत नाहीत. शिवसेनेनं जसं स्वतःहून त्यांचा पक्षच प्रादेशिक पातळीवर असल्यावर त्यांनी डायरेक्ट उमेदवारी जाहीर पण केली, प्रचाराला लागा पण म्हणून पण सांगितलं, तशी काँग्रेसचं होत नाही. पण काँग्रेसला एक काहीतरी यांना स्पष्ट आदेश देईल आणि भूमिका घेईल असं आत्ताचं चित्र आहे.
काय? चंद्रहार पाटलांना आता उमेदवारी त्यांनी शिवसेनेने घोषित केली, काय जिल्ह्यात परिस्थिती आहे शिवसेनेची?
शिवसेनेची तसं बघायला गेलं तर सांगली जिल्ह्यात कोणतीही अशी मोठी साधी ग्रामपंचायत नाही किंवा ग्रामपंचायत सदस्य किंवा नगरसेवक महापालिका क्षेत्रात आहेत असं कुठेही चित्र नाही. जे काही शिवसेनेचा एक आमदार, माजी आमदार जे आता कैलासवासी आहेत अनिल बाबर, ते पण ते शिंदे गटाकडे गेले.
ते पण शिंदे गटाकडे गेले.
पण अनिल बाबरांची राजकारणातली आणि समाजकारणातली जमेची बाजू अशी आहे की जो त्यांचा गट आहे तो कायम त्यांच्या मागे आहे. म्हणजे अनिल बाबर शिवसेनेत असतील तर शिवसेनेकडं, राष्ट्रवादीत असतील तर राष्ट्रवादीकडं, असं त्यांची जी भूमिका राहिलेली आहे. तो त्यांच्या मागचा वर्ग आहे तो पण शिंदे गटाकडे आहे आणि तो आपसुकच युती असल्यामुळं तो राहणार आहे भाजपच्या मागं.
आणि मग इथं यांनी कुठ कोणत्या आधारे चंद्रहार पाटलांना दिलेला आहे? बरं, चंद्र
जिल्ह्यात सैन्य नसताना हे युद्ध लढायला निघालेत, काय आहे मग आता कसं होणार आहे?
तसं बघायला गेलं तर चंद्रहार पाटील हे शिवसेनेचे सात दिवसाचेच कार्यकर्ते म्हणायला पाहिजे, कारण सात दिवस सातव्या दिवशी त्यांना प्र प्रवेश झाला आणि उमेदवारी घोषित झाली. असं आहे की त्यांचीही बांधणी तशी नाही आहे किंवा शिवसेनेचे हे उमेदवार आहेत. बाबा आता खूप जुना शिवसैनिक आहे, कट्टर आहे, जिल्ह्यातल्या प्रश्नांसाठी भांडतो आहे, भले त्यांना संधी मिळाली नसेल तर आता द्यायला असा काही विषयच नाही आहे. त्यामुळं ते कोणत्या आधारे त्याच्यावर त्यांनी दावा केला आहे शिवसेनेचा तेही कळत नाही. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राला कमी अधिक प्रमाणात किंवा नव्या महाराष्ट्राला माहीत नसेल पण जुन्या महाराष्ट्राला आणि नेत्यांना माहीत आहे की पक्ष शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आमचे पद्मभूषण वसंतदादा पाटील यांची जवळीक काय होती, कशा पद्धतीची होती, बाळासाहेब ठाकरेंना त्या काळात सुरुवातीच्या काळात वसंतदादांनी कोणकोणती मदत केली, वसंतदादांचे जे काळजीवाहक म्हणजे केअरटेकर जे होते यशवंत हप्पे यांनी एक मध्यंतरी सविस्तर पत्र संजय राऊत आणि शिवसेनेचे आणि उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे.
मदत केली ते. हां,
दादा आणि ह्यांचा संबंध काय होता, कसं व्हावा, त्याच्यात गैरसमज होऊ नये, तुम्ही काय भूमिका घेऊ नये, अशा अशा पद्धतीची त्यांनी त्यांना विनंती केलेली आहे. तरीसुद्धा आणि शिवसेना आतापर्यंत महाराष्ट्रात इतर ठिकाणी वाढली, सांगलीत का वाढली नाही? त्याला एकमेव कारण आहे की वसंतदादा आणि बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरेंच्या असं हे होतं की दादांच्या इथं त्यांना कुठलं दुखवायचं नाही आहे, असं सर्वसाधारण एक संकेत ठरलेले असतील, ठर उघड नसेल तर संकेत ठरलेले, त्याप्रमाणे शिवसेनेचं इथं आत्तापर्यंतची वाटचाल राहिली आहे.
बरोबर बरोबर संकेत ठरले होते. हां,
या घडीलाच या वेळेला शिवसेना एवढे आक्रमक झाल्या, आता ह्याला कोणाचं बुस्ट आहे, आता कुठून त्याला काय खतपाणी घातलं जाते, <laughs> ते बुस्ट इतकं अजून जोमात दिसते, ते काय बुस्ट आहे ते आता जवळजवळ उघड होईल, ते विधानसभेच्या निवडणुकीच्या आजूबाजूला काहीतरी उघड होईल होऊ शकेल, आत्ता झालेलं नाही आहे, पण आहे बूस्ट मिळाले आणि उद्धव ठाकरेसुद्धा त्याला ठाम आहेत अजून.
आक्रमक झाले, बुस्ट कमी व्हायला तयार नाही अजून. एकंदरीत परिस्थिती पाहता मैत्रीपूर्ण लढतीचे संकेत सध्या काँग्रेसचे सुरू आहेत, त्यामुळे सगळे जिल्ह्यातील काँग्रेस अजूनही कुठल्या प्रचाराच्या मैदानात नाही. पण कालच एक बातमी काही वृत्तपत्रामध्ये आलेली आहे की कोल्हापुरीमधले जे शिवसैनिक आहेत त्यांनी महाराजांचा प्रचार थांबवलेला आहे, अशा काही बातम्या आल्या आहेत, त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
आता ती कालची सोशल मीडियावरची न्यूज आहे, कोल्हापुरातून जे आलेत की आम्ही छत्रपती शाहू महाराज यांचा प्रचार थांबवत आहोत, सांगलीचा निर्णय अगोदर करा आणि मग, आणि त्या त्याच बातमीत असा उल्लेख आहे, हे तोंडी आदेश आहेत. याच्यामध्ये तोंडी आदेशावर आपण काही प्रतिक्रिया किंवा काय त्याच्यावर आपलं मत व्यक्त करणं तसं फार घाईचं होईल, कारण स्वतः उद्धव ठाकरे यांनी छत्रपती शाहू महाराजांचे कोल्हापुरात जाऊन त्यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा दिला आहे.
त्यांना भेटून शब्द दिलाय, त्यांना शब्द दिलाय.
बरं, छत्रपती शाहू महाराज ही अशी उमेदवारी आहे, एक चांगलं हे आहे की त्यांना सर्व पक्षी म्हणजे कुणी असं त्यांना हे करत नाही की सगळ्या सर्वमान्य असं ते उमेदवार आहेत. आता लढतायत काँग्रेसकडनं, पण ते सर्व पक्षी मान्य असे उमेदवार आहेत.
बरोबर.
तर कदाचित आणि या पद्धतीचा काही निर्णय झाला असेल असं काही वाटत नाही. मग शिवसेनेच्या इतर नेत्यांनी कोणी स्थानिक पातळीवर सांगितलं असेल तर माहीत नाही, पण असं नसावं असं एक वाटतं.
धन्यवाद. हे होते माझ्यासमवेत सांगली जिल्ह्यातील एक ज्येष्ठ पत्रकार माननीय हरीशजी यमगर. गेल्या जवळजवळ अर्धा तासामध्ये संपूर्ण सांगली जिल्ह्याचं जे राजकारण आहे गेले तीस ते चाळीस वर्षे ते बघतायत. अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे. साहेब धन्यवाद.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.